शिवनेरी क्रीडा मंडळाने साकारली बद्रीनाथ धामची प्रतिकृती. शिवनेरी क्रीडा मंडळ जोशीबाग कल्याण पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यंदा त्रेसष्टावे वर्ष असून मंडळाने श्री बद्रीनाथ धामची प्रतिकृती साकारली आहे. ही प्रतिकृती पर्यावरणपूरक असून त्यात लाकूड, प्लाय, बॉटम, लोखंड, श्रींची मूर्ती. ही प्रतिकृती पर्यावरणपूरक असून त्यात लाकूड, प्लाय, बॉटम, लोखंड इत्यादींचा वापर केला असून श्रींची मूर्ती शाडू मातीपासून बनवली आहे. अनेक भक्तांना चार धाम यात्रा करणे शक्य होत नाही, यासाठी मंडळाने यापूर्वी श्री केदारधाम, श्री पशुपतीनाथ धाम असे प्रतिकृती सादर केल्या होत्या. त्या भक्तांच्या मनावर आजही कोरल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मंडळाने यावर्षी श्री बद्रीनाथ धामची प्रतिकृती साकारली आहे. या देखावा मंडळाचे सभासद विशेष सोनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या कार्यकर्त्यांनी साकारला आहे. हा देखावा मंडळाचे सभासद विशेष सोनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या कार्यकर्त्यांनी साकारला आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
बाद में बात करता हूँ, दर्शन करने आया हूँ बाद में.